मराठी भाषा जगेल का? अजून किती दिवस? त्याही पुढचा प्रश्न असेल, कोणाच्या जीवावर? तुम्ही तरी जागवताय का ही मराठी भाषा? तुम्ही तरी वापरताय ही मराठी भाषा? महाराष्ट्रात येणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलंच पाहिजे का? या प्रश्नाचं उत्तर हो असेल किंवा नाही असेल, पण या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या वादाकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळेल हे मात्र नक्की. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की शेअर करा. मुळात भाषा म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर घेणं खूप आवश्यक आहे. सायंटिफिकली बघायला गेलात तर सायंटिफिक अर्थ या भाषेचा असा होतो की मला जे बोलायचं आहे ते समोरच्याला कळलं पाहिजे आणि समोरच्याला जे बोलायचं आहे ते मला कळलं पाहिजे. म्हणजे हे एक संवाद साधण्याचं साधन आहे. ही भाषेची सायंटिफिक डेफिनेशन आहे, या पलीकडे काहीच नाही. कारण मुके प्राणी पण संवाद साधतात, मूक लोक पण संवाद साधतात. जर डेफिनेशन प्रमाणे भाषा हे फक्त संवाद साधण्याचं मीडियम असेल किंवा माध्यम असेल तर मग मुके लोक पण संवाद साधतात, तर मग भाषेला इतकं का महत्व आहे? व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी एक मिनिट पॉज करून विचार करा की मूक लोक पण संवाद साधतात, प्राणी पण संवाद साधतात, मग मुक्याने जर संवाद साधता येत असेल तर या सायंटिफिक डेफिनेशनला काय अर्थ आहे, आणि जर मुक्याने संवाद साधता येत असेल तर भाषेला इतकं महत्व काय आहे? कमेंट करून आला असाल तर आता हे ऐका, भाषा खूप महत्वाची आहे. इतकी महत्वाची आहे की भाषा आपल्या जगण्याची रीत आहे, भाषा आपल्या असण्याचं गीत आहे, भाषा आपल्या भावनांचा खेळ आहे, भाषा आपल्या जीवनाचा मेळ आहे, आपल्या कलेची दाद आहे, आपल्या परंपरेची साथ आहे. उठता बसता चालता बोलता पडता रडता काही करताना आपल्याला व्यक्त होण्याची जी भावना आहे, इमोशन्स आहेत, त्यासाठी आपल्याला भाषा ही महत्वाची आहे. मराठी महत्वाची की हिंदी महत्वाची या प्रश्नाचं उत्तर इतकं आलबेल नाही, कारण माय मरो आणि मावशी जगो अशातला हा प्रकार आहे. जन्मापासून तू एखाद्या गोष्टीला चपाती म्हणतोय आणि 25व्या वर्षी कोणीतरी येतं आणि तुला सांगतं की चपाती नाही, तिला पोळी म्हण म्हणून, तर ह्या दोन्ही मराठी जरी असल्या तरी चपाती आणि पोळीचं जमेना आणि मराठी आणि हिंदीचं आपण कसं एक्सपेक्ट करू शकतो की जमेल? त्यामुळे हा वाद कधी सुटावा किंवा सुटेल असं मला वाटत नाही, कारण इतक्या वर्षात या दिग्गज राजकारणांना जी गोष्ट जमली नाही ती माझ्या बोलण्यानं होईल असं मला वाटत नाही. असं व्हावं अशीही माझी इच्छा नाही, कारण आपली भाषा प्रत्येकाला प्रियच असते. माझी भाषा मला प्रिय आहे, दुसऱ्याची भाषा त्याला प्रिय असेल. मी जन्मापासून मराठी बोलतो, मला ती आवडते. कुणी इतर जन्मापासून कन्नडा बोलत असेल, हिंदी बोलत असेल, त्याला ती भाषा प्रिय आहे. प्रत्येकाची भाषा प्रत्येकाला प्रिय असते, त्यामुळे वाद घालत बसण्यात मला अर्थ वाटत नाही. ह्याचं सोल्युशन आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघू. सध्या महाराष्ट्रात काय चाललंय यावर बोलू. आजकाल कोणतीही सोशल मीडिया साईट ओपन केला तर त्यामध्ये असे व्हिडिओज बघायला मिळतात जिथे मराठी आणि हिंदीचे वाद चालू आहेत, छोट्या छोट्या कारणांवरून. मे बी ते इगो क्लॅशेसही असू शकतात. हे वाद साऊथ इंडियामध्ये जरी गेलं, कन्नडामध्ये, तेलुगूमध्ये किंवा तमिळनाडूमध्ये दिसतात, पण आपण सध्या महाराष्ट्राच्या मराठी भाषेवर फोकस करूया, कारण राज्य सरकारने महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती केली आणि त्यामुळे हा मुद्दा ऐरणीवर आला. जसा जसा विरोध होतोय असं पाहून सरकारने हा निर्णय मागे जरी घेतला असेल तरी हा मुद्दा एक डिस्कशनचा भाग आहे एवढं मात्र नक्की. आता यामध्ये दोन भाग आहेत.
महाराष्ट्रात येणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलंच पाहिजे का? याचं उत्तरही इतकं सरळ सोपं नाही. बरं, मराठी लोकांनी हिंदी शिकावं की बाहेरून इथे येणाऱ्यांनी मराठी शिकावं? या प्रश्नाचं उत्तरही इतकं सोपं साधं नाहीये. कारण समजा मराठी लोकांनी जरी हिंदी शिकायचं म्हटलं तर खालील मुद्दे लोक विचारतील. पहिला प्रश्न, मी महाराष्ट्रात राहतो, मी मराठीच बोलणार. दुसरा मुद्दा, मी जर उद्या गुजरातला जातोय तर मला गुजराती शिकावं लागेल का? मी जर उद्या तमिळनाडूला जातोय तर मला तमिळ शिकावे लागेल का? आणि जिथपर्यंत मॅन्डेटरीली हिंदी शिकवण्याचा प्रश्न आहे, बॉलिवूडमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक जण बोलण्या चालण्या इतपत मराठी नक्कीच बोलतो, यात कोणताही वाद नाही. आता तमिळनाडू आणि केरळवाल्यांना काय प्रॉब्लेम मला माहित नाही, ते कोणत्या प्रकारच्या इंग्लिश मूवी बघतात त्यामुळे त्यांना हिंदी कळत नाही, यात मी पडणार नाही. पण महाराष्ट्रात तरी प्रत्येक माणूस हिंदी बोलूच शकतो. बरं, बाहेरच्यांनी मराठी शिकायचं म्हटलं तर त्यांनाही सेम प्रश्न लागू होतात. त्यांना कर्नाटकमध्ये जायचं असेल तर त्यांना कन्नडा शिकावं लागेल, तमिळनाडूमध्ये जायचं असेल तर तमिळ शिकावं लागेल. दोन्ही भाषा एकत्र राहू शकतात का? एकत्र नांदू शकतात का? याचं उत्तर माझ्या लेखी सरळ सरळ नाही असं आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रात ऑलरेडी हिंदीने मराठीला संपवलं. तुमच्या आजूबाजूला बघा किती लोक मराठीमध्ये बोलतात. आपले मराठी मित्रच प्रत्येक ठिकाणी हिंदी किंवा इंग्लिशमध्ये बोलत असतात. का बोलत असतात, कोणत्या गोष्टीचा त्यांना न्यूनगंड आहे यात मी पडणार नाही, पण हे सत्य आहे कॉस्मोपॉलिटन सिटीजमध्ये तरी. कारण गावामध्ये हा प्रकार कमी आहे, तिथे कॉस्मोपॉलिटन लोक नाही आहेत, लिमिटेड लोक असतात, बाहेरची लोक कमी असतात, त्यामुळे मराठी भाषाही जपली जाते. कॉस्मोपॉलिटन सिटीजमध्ये हिंदी, मराठी, इंग्लिश, कोणत्याही भाषा घ्या, तमिळ भाषा घ्या, या सगळ्यांना मिळून एक भेसळयुक्त भाषा तयार होते, ती हिंदी असते. आणि तोच बोलण्याचा प्रयत्न, तीच भाषा बोलण्याचा प्रयत्न आपण वारंवार करत असतो आणि मराठीला नेहमी डावलत असतो. बरं, पूर्ण देशाची एकच भाषा असायला काय हरकत आहे? आमची काहीच हरकत नाही, पण भारतामध्ये ते तसं नाही आहे. अमेरिका, इंग्लंड या देशांसारखं एकच भाषा अशी नाही आहे. भारतामध्ये 36 पेक्षा जास्त भाषा बोलल्या जातात आणि या भाषा म्हणजे फक्त मीडियम ऑफ कम्युनिकेशन नाही आहे, तर ते आमचे ग्रंथ आहेत, आमच्या कविता आहेत, आमच्या भावना आहेत, आमची कला, आमची संस्कृती, आमचा अभिमान आणि आमचा स्वाभिमान आहे. ही भाषा, हा अभिमान, हा स्वाभिमान आमच्याकडून काढून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करू. हिंदी आपल्या ठिकाणी योग्य असेल, चांगली असेल, तुमचा इतिहास तुम्हाला लख लाभ, पण आमचा जो 1000 वर्षांचा वारसा आहे, 1000 वर्षांचा इतिहास आहे आमच्या भाषेचा, तो तुम्ही या हिंदीसाठी आमच्याकडून काढून नाही घेऊ शकत. मुळात प्रश्न भाषेचा नाही आहे, तर या भाषेमुळे निर्माण होणाऱ्या संस्कृतीचा आहे. जशी भाषा संपत जाते तशी संस्कृती संपते. तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघा, जिथे बघाल तिथे सिंधी, पंजाबी, बिहारी संस्कृती आपल्याला दिसते. त्याच्याशी मला वैर नाही आहे, पण यांच्या सगळ्यामुळे आपल्या मराठी संस्कृतीचं पतन होत चाललंय. असंच जर चालू राहिलं तर मराठी तुम्हाला कुठेच दिसणार नाही. मराठी संपली म्हणजे फक्त भाषा संपणार नाही, तर एक इतिहास संपेल, मराठी संस्कृती संपेल. शिवरायांचा इतिहास तुम्ही कोणत्या भाषेत सांगणार? ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी संपेल, तुकारामांचे अभंग संपतील, इतकंच काय तर कुसुमाग्रजांच्या कविता संपतील, सुरेश वाडकरांच्या प्रेम कविता संपतील आणि बालकवींच्या बालकविताही संपतील.
बरं, एवढं सगळं जरी असेल तरी आपण फक्त मराठीच बोलणार हे पकडून बसण्यात मला अर्थ वाटत नाही. याचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो. सोशल मीडियावरती जे इश्यूज होतात, जी भांडणं होतात, मला ती भाषेच्या वादापेक्षा इगो क्लॅशेस जास्त वाटतात. एक सिनारिओ लक्षात घ्या. एक पंजाबी माणूस आयुष्यात पहिल्यांदाच महाराष्ट्रात आलाय, समजा पुणे स्टेशनवरती उतरलाय आणि पुण्याचा रिक्षावाला त्याच्यासोबत भांडतोय की तू माझ्याशी मराठीत बोल. तो बिचारा पहिल्यांदा आपल्या राज्यातून इथे आला असेल, त्याला मराठी कुठून येणार? तो मराठी कुठून शिकणार? आपण जर पंजाबमध्ये गेलो तर आपल्याला पंजाबी येणार आहे का? त्याने जर हेच करायला सुरुवात केली तर काय होईल? हीच भांडणं होत राहील. पण हा एक सिनारिओ झाला. दुसरा सिनारिओ लक्षात घ्या, तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्यासोबत काम करणारे जे लोक 10-10 वर्षापासून तुमच्या सोसायटीमध्ये, तुमच्या महाराष्ट्रामध्ये राहतात, त्यांना तरी मराठी येतं का? तुमचा राग मुळात अशा लोकांवरती असतो की 10 वर्ष किंवा 15 वर्ष महाराष्ट्रात राहतायत आणि यांना मराठी येत नाही, पण त्यांच्यासमोर तुम्ही काही करू शकत नाही कारण ते तुमच्या सोबत राहतात. सोशल मीडियावरती जी भांडणं दिसतात ती भांडणं लक्षात घ्या, तुम्ही आपल्या सोबत राहतात त्यांच्यासोबत होत नाहीत, तर रिक्षा स्टँडवर किंवा ST स्टँडवर किंवा जे लोक आपल्या सोबत राहणार नाहीत ते आज आपल्याला भेटतील एखाद्या क्षणी आणि तिथून निघून जातील, अशा लोकांसोबत तुमचे वाद होत आहेत. तुम्ही काय करता, यांचे क्लॅशेस जे आहेत, इगो क्लॅशेस, तुमचा स्वतःचाही इगो क्लॅश या 10-15 वर्ष लोक जे इथं राहूनही मराठी बोलत नाहीत त्यांच्यासोबत असतो आणि तो राग तुम्ही जाऊन काढता त्या बिचाऱ्या पंजाबी माणूस जो पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आलाय. त्यामुळे मला मोस्ट ऑफ the time हा वाटतो इगो क्लॅशेस आहेत. हे चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, पण ज्यांच्यासोबत आपण राहतोय, ज्यांना आपल्याला बोलायला पाहिजे, ज्यांना आपण ठसकावून सांगायला पाहिजे, तिथे आपण सांगायला कमी पडतोय असं माझं मत आहे. आता अशा भांडणांचं तसं बघायला गेलं तर काही सोल्युशन नाही आहे, पण एक वेगळं सोल्युशन निघू शकतं. जर समजा एखादा माणूस एका वर्षापेक्षा जास्त काळ कोणत्या वेगळ्या राज्यात राहायला जात असेल, म्हणजे समजा कोणता माणूस महाराष्ट्रात लॉंग टर्मसाठी राहायला येतोय, म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त काळासाठी राहायला येतोय, तर त्याच्यासाठी सरकारने एक एक्झाम अरेंज करावी किंवा एक कोर्स अरेंज करावा 8 ते 15 दिवसांचा. बेसिक मराठी त्याला यायला हवं जर तो एका वर्षासाठी राहायला इथे येणार असेल तर. तसंच आपण महाराष्ट्राबाहेर जाणार असू, मराठी माणूस कुठल्या राज्यात वेगळ्या जाणार असेल, कर्नाटकमध्ये जाणार असेल तर त्याने तो कन्नडा भाषेचा कोर्स करावा, तमिळनाडूमध्ये जाणार असेल तर त्याने तमिळ भाषेचा कोर्स करावा, केरळमध्ये जाणार असेल तर त्याने मल्याळम भाषेचा कोर्स करावा. यामुळे होईल काय, एक तर लॉंग टर्मसाठी आपण जातोय त्यामुळे आपल्याला भाषा शिकणं गरजेचं आहे हे सगळ्याला पटेल. दुसरी गोष्ट, आपल्याला विविध भाषा शिकायला मिळतील. पण मेन प्रॉब्लेम हा आहे की रेल्वे स्टेशनवर एखादा व्यक्ती उतरला तर तो तिथे एक वर्षापासून आहे की आत्ता आला आहे की तो 10 वर्ष तिथे राहतोय हे कसं ओळखणार? हे ओळखण्याचं काहीच कारण नाही आहे किंवा हे ओळखण्याचं काहीच साधन नाही आहे. त्यामुळे इगो क्लॅशेस आपल्याला थांबवावे लागतील. पहिल्यांदा हा प्रश्न केला पाहिजे की तुम्ही इथे किती दिवस राहता. तसं बघायला गेलं तर या सगळ्या प्रश्नाचं किंवा या सगळ्या वादाचं कारण ही भाषा नाही आहे, तर हे इगो क्लॅशेस आहेत. मी 3 वेळा आतापर्यंत सांगितलं. याचं कारण असं आहे की मराठी माणसाला आपल्या भाषेचा अभिमान आहे, पण बऱ्याचदा बाहेरचे येणारे लोक जे आहेत या अभिमानाला गर्वामध्ये कन्वर्ट करतात स्वतःच्या भाषेसाठी. त्यानंतर या सगळ्या वादाला सुरुवात होते. प्रत्येक भाषिकाने आपली भाषा समजून घेऊन, देशातल्या वेगवेगळ्या भाषा समजून घेऊन, आपल्या भाषेचा अभिमान बाळगून, गर्व न बाळगता फक्त अभिमान बाळगून हा मुद्दा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा एक विषय झाला.
दुसरा मुद्दा असा आहे की ही जास्त जबाबदारी बाहेरच्यांच्यावर आहे, कारण जितके लोक महाराष्ट्रात बाहेरून येतात तेवढे लोक मराठी लोक महाराष्ट्राच्या बाहेर जात नाहीत. महाराष्ट्र समृद्ध बनवला तो आमच्या पूर्वजांनी, जी आमची पुण्याई आहे. तुम्ही जर महाराष्ट्रात येताय तर तुम्हाला इथली भाषा शिकणं, इथली संस्कृती टिकवणं, तिला आत्मसात करणं हे तुमचं कर्तव्य असायला पाहिजे. आणि जर मराठी माणूस पण बाहेर जातोय कोणत्याही राज्यात तर त्याच्यावरही हे नियम तंतोतंत लागू व्हायला हवेत.